हां, इकडे एक एक खोली अभ्यास करायला, इकडे खोली डान्स करायला, आहे की नाही?
हा.
आणि बाथरूम कुठे आहे?
येते आहे.
तिथेच आहे का बाथरूम?
हा.
आणि गाडी किती आहे?
1, 2, 3, 4, 19, 23.
19-23 गाड्या आहेत.
हा.
आणि काय काय आहे गाडी?
हा.
काय काय आहे? ट्रेन आहे का?
हाय ट्रेन.
अजून?
अजून त्यांची पटली आहे.
ट्रेनची पटरी पण आहे का?
हा.
होय. अजून?
अजून ते आता मशिदीने लाणी पण आहे, असं ते नुरा पण आहे.
हां. होय. आणि
असं गाडी तेलाची पण आहे.
खेळायचं पण आहे?
हा, गाडीची तेलाची.
होय. आणि टीचर किती? टीचर?
2, 3, 4, 5.
5 टीचर आहे?
हा.
होय. आणि सर किती? सर?
1, 2, 1
एकच आहे का? एकच सर आहे.
चाले.
अच्छा. आणि
इथे भेटली तर.
तिथं बसलेली असते?
हा.
अच्छा, ऑफिस.
चल तोलक तोल तल तलक ने तलके.
अच्छा.
तलक तलक तो मध्ये इथे तम तो मध्ये तुलक नेताने नेताने तलक.
असं म्हणते.
सुई असं लागायची सुई.
असं.
सुई.
अयो.
सुई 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 सुई.
<laughs> आणि अजून काय आहे बरं?
अजून
हं. घसरगुंडी आहे का?
नाही.
नाही का?
आहे.
आहे का?
गाण्यामध्ये कुसुम.
गाण्याच्या स्कूलमध्ये आहे?
गान गांजन.
हां.
गाणं.
गार्डनमध्ये?
गाणं म्हणजे कुसुम.
गार्डनमध्ये घसरगुंडी आहे. स्कूलला गार्डन आहे का?
ए गाणं नाही, कुली कुली.
स्कूल आहे स्कूल. तुला आवडतं का स्कूल? आवडतं. तुला मारत नाही ना टीचर?
मम्मी तू कुठे गेला असं म्हणत तुम्ही.
तसं म्हणतो तू. आणि मग मम्मी येते का? मम्मी येते का मग?
इथे मग.
काय घेऊन येते?
मम्मी माझ्या तिथून.
छत्री?
हा.
छत्री काय?
मला पैसे लागते, मग मम्मी माझ्या ते आली.
अच्छा, तुला पाऊस लागतो म्हणून मम्मी छत्री आणली.
हा.
मग तू छत्री डोक्यावर धरून आणलं?
हा.
अरे वा.
मम्मी पाऊस लागते डोक्याला. मग मम्मीने माझ्या दिली, मम्मीने मी तर तिला दिली.
अच्छा. आणि मग बॅग कोणी घेतली तुझी स्कूल बॅग?
मी ते तिला नेलेलं
तू घेतली ना नन्ही स्कूल बॅग?
हा.
आणि वॉटर बॅग कोणी घेतली?
मी दिली माझी.
तुझ्या मम्मीने घेतली. आणि तन्मिषा आली ती का शाळेत? तन्मिषा
हॅलो होती.
आली होती?
इथे बस होती जमिता.
होय. आणि तिने डबा आणला होता का?
होता.
मग तिचा
सकाळ डबा नाही.
हा.
हे सकाळ डबा नाही.
तनिषा डबा नाही आहे?
नाही. हे अमेरिकाला नदी उचला डबा.
आणि मग तन्मिषाला कोणी खाऊ दिला?
दिली नानाने खाऊ दिली जमिताने.
मॅडमनी खाऊ दिलं तन्मिषाला? काय खाऊ दिला?
बिस्किट दिली.
बिस्किट दिला होय. तन्मिषा रडते का स्कूलमध्ये?
नाही.
नाही रडत?
मी कोण नाही रडत.
नाही, बिलकुल पण रडत नाही का? आणि आमचं शौर्य बाहेर रडतं का? शौर्य रडतं का स्कूलमध्ये?
स्कूलमध्ये जाते मी. मी स्कूलमध्ये जाते. मम्मी तू कुठे गेली? मम्मी तू कुठे गेली असे म्हणते मी स्कूलमध्ये म्हणजे मी.
आता नाही रडायचा, आता नाही रडायचा स्कूलमध्ये. आता तू गुड बॉय आहे.
मम्मी मोबाईल वापरते.
मम्मी मोबाईल बघते ना, येडीची मम्मी. आणि मग तू डब्यामधला खाऊ खाल्ला का?
काय?
काय खाऊ आता?
बटाटा लखनून चपाती होते.
हां.
अजून काय होते?
रोल करून चपाती होती, बटाटा होता.
अजून?
अजून काय होतं? केचप होतं ना?
हा.
केचप ज्यूस होतं ना? तू काय खाल्लं मग?
लय फुलं ते एक एक पण पण
आणि पराठा होता ना, पराठा. तू काय खाल्लं मग शौर्य?